नमस्कार, मी Ranjana, Annapurna Kitchen Ranjana मध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी बनवणार आहे मी Tilachi Chatani. बघा तिळाची चटणी किती टेस्टी आणि मस्त. बघूया सामग्री, काही जास्त सामग्री नाही पाहिजे. 1 वाटी तीळ घेतलेले आहे, 6 कळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे, 4-5 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडं नमक लागते आहे. आता हे तीळ घेतलेले आहे मी, स्वच्छ करून घेतलेले आहे, खडे वगैरे असेल का ते बघून. हे बघा अशा पद्धतीने भाजायचे. पॅन गरम झालेला आहे तर चम्मच यामध्ये फिरवतच राहायचं. चम्मच फिरवत राहिल्यामुळे खालचे वरचे तीळ बराबर भाजल्या जाईल असतील, नाहीतर वरचे तीळ कच्चे राहते, खालून करपून येते, जास्त भाजल्या जाते तर चटणी बराबर नाही बनत. बघा कसे तळतळ वाजत आहे तीळ, म्हणजेच हे तीळ बराबर भाजल्या गेलेले आहे, खमंग झालेले आहे. भाजून झालेले आहे, तीळ काढून घेऊया. द्यायचे 1 मिनिट, त्यानंतर मिक्सर पॉट मधून काढून घेऊया. आहे तर यामध्ये 2-3 थेंब छोटा चम्मच, बिलकुल छोटा, कारण हे मिरच्या भाजून घ्यायच्या आहे आपल्याला. तर जास्त गरम झाल्या तर आपल्याला ठसका लागतो, म्हणताना थोडं त्यामध्ये तेल घालायचं म्हणजे ठसका लागत नाही. थोडी मिरची भाजून घ्यायची तर छान लसणाच्या कळ्या पण त्यामध्ये भाजून घेते आहे. भाजून झालेले आहे. आता आपण तिळासोबत हे घालूया मिक्सर पॉटमध्ये. मिक्सर पॉटमध्ये घातलेले आहे. तीळ यासाठी थंडे होऊ द्यायचे. हे चटणी तिळाची सुकी सुकी मोकळी झाली पाहिजे, चिपकी चिपकी नाही झाली पाहिजे. त्या चवीनुसार मीठ घालते आहे यामध्येच, कारण मिक्सर पॉटमध्ये मीठ घातलं तर सर्व एकत्र होणार, मिक्स होते, म्हणून मी मिक्सर पॉटमध्येच मीठ घातले आहे. आता आपण याला बारीक करून घेऊया. थोडं कलरसाठी आपण लाल मिरची पावडर घालूया आणि ते एक वेळा फिरवून घेऊया, कारण पूर्णपणे मिक्स झालं पाहिजे. मस्त झालेली आहे सुकी सुकी.
तर हे काढून घेऊया आपण पॉटमध्ये. चटणी म्हणजे 2 मिनिटात बनते आणि स्टोअर करून ठेवू शकतो आपण 15 दिवस, 1 महिना खराब होत नाही. तर हे एक नंबर चटणी बनलेली आहे. याच पद्धतीने तुम्ही चटणी बनवावी. शेअर करा, लाईक करा.